नमस्कार, तुम्ही ऐकताय Saumya Investments पॉडकास्ट. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, Large Cap Mutual Fund म्हणजे नेमकं काय? म्युच्युअल फंडच्या माध्यमातून शेअर बाजारात गुंतवणूक करताना अनेक पर्याय असतात, पण योग्य फंड निवडणं हे खूप महत्त्वाचं असतं. Large Cap Mutual Fund हा असा फंड आहे जो भारतातील बाजार भांडवलात टॉप हंड्रेड मोठ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो. या कंपन्या स्थिर, मजबूत आणि दीर्घकाळापासून यशस्वी आहेत, त्यामुळे इथे धोका कमी आणि परतावा तुलनेत स्थिर असतो. जर तुम्ही दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी गुंतवणूक करत असाल, जसं की रिटायरमेंट, मुलांचं शिक्षण, तर लार्ज कॅप फंड हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. ॲक्च्युअलमध्ये भारतातील ब्रह्मांड शेअर मार्केटमध्ये या हंड्रेड कंपन्यांचा सिक्स्टी वन पर्सेंट शेअर आहे. बँक एफ डीपेक्षा जास्त रिटर्न, पोर्टफोलिओमध्ये विविधीकरण आणि टॅक्स फायदेसुद्धा मिळू शकतो. गुंतवणूक कशी करावी? ग्रू, झिरोधा कॉइन, ॲसेट प्लस सारख्या ॲप्सवरून किंवा म्युच्युअल फंड कंपन्यांच्या वेबसाईटवरून ऑनलाईन केवळ काही क्लिकमध्ये सुरू करू शकता. आणि हो, म्युच्युअल फंड ही मार्केटशी निगडीत गुंतवणूक असल्यामुळे तुमची जोखीम सहन करण्याची तयारी, आर्थिक गरज आणि कालावधी यांचा विचार नक्की करा. तुमचं आर्थिक शिक्षण आणि भवितव्य मजबूत करण्यासाठी अशीच माहितीपूर्ण शॉर्ट्स पाहत रहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा फक्त सौम्या इन्व्हेस्टमेंट्सवर. पुन्हा भेटू. धन्यवाद.